हे जरा असं माझ्या अपोजिटने असा चेहरा.
हो, क्लोज क्लोज लावायचं.
मेरी ओव्हर the shoulder अभी दादा का एक शॉट लेते हैं.
तुम्ही दर तुम्ही बाथरूम नाही चेक केलेलं. तुम्ही बाथरूम चेक केलं नव्हतं लास्ट सीझन. बिचारीला चक्कर आली मग.
घेऊ घेऊ.
हा बा, हा आहे आपला लॉयल ऑडियन्स.
तिकडे कट होणार आलास तर.
हे तर आमच्या हिरोला पण नसेल माहिती.
इकडे ना ते हा शॉर्ट सांग.
कोण बसला इकडे?
हे आपण का थांबलोय?
आमचे एकमेव करते धरते करते धरते. इथे तुला सांगतो, इकडे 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 जरा तिकडे असा पटकन.
अ, इकडे प्लीज.
इकडे. नाही नाही हे
मी त्यात ब्लॅक घातलं.
उन्हाळ्यात इतकं छान शूटिंग चालू आहे. काय सुरू आहे?
नाचायचं इथे
हा
कशाला?
अरे नाचायचंय. मस्त गाणं शूट झालेलं आहे. आम्ही एक सॉलिड गाणं शूट केलेलं आहे. माझ्यासाठी अवॉर्ड फंक्शन संपलेलंच नाही, अजून एक गाणं शूट करतोय आपण. आणि आता इथे आमचे कोरिओग्राफर्स आहेत जे आम्हाला सॉलिड नाचवत आहेत.
आता कुठला सण येतोय?
मी जी कोळीण म्हणून तुम्हाला दिसले ती या दोघांच्या
कळलं मला, मला कळत होतं, मला कळत होतं. त्याच्यामुळे होतं रे सगळं.
When did this happen?
त्याला विचार.
चला रेडी?
ते बोलणार कसं?
हम्म.
सोमाला वाटतं.
आता इथून तुम्हाला
बोल बोल लवकर बोल, नाहीये वेळ एवढा यार.
Marathi Chaska.
ते हुशार आहे माणूस आहे.
टचअप वगैरे. हे आमचे मेकअप दादा.
पी आर पी आर कसा करावा?
असा करा.
माझा नाही दिसत तुम्हाला.
ये रे.
तुझं रस.
One two three go. राला चल ला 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 राडा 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 चल नाचूया, आला होळीचा सण लई भारी, चल नाचूया. टांग, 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 टांग. आला होळीचा सण लई भारी, चल नाचूया. टांग, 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 टांग. चुकली बेटा, चुकली. काय होतं?